नमस्कार सर्वांना मंडळी, आतापर्यंत आपण कोकणातले व्लॉग बघत होतो आणि तेवढ्याच आनंदाने आणि उत्साहाने आज पिंपरी चिंचवड शहरामधून तुमचं सर्वांचं स्वागत आहे. माझा आवाज अजूनही क्लिअर नाही आहे, त्याच्यामुळे प्रथम तुम्हाला सगळ्यांना सॉरी, माफ करा की व्हिडिओला लेट झालाय. आणि आता आपण जे आलोय ना पिंपरी चिंचवडमध्ये असं एक पर्यटन स्थळ, बऱ्या काही जणांना माहिती पण असेल. मुलांच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि सध्या मुलं घरामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक आईची अशी मुलांना सांभाळू, घरचं काम करू कंटाळलेले आहेत आणि मग काय करावं सुचत नाही. कधी एकदा जून सुरू होतो आणि परत मुलांची शाळा सुरू होते, असंच काहीसं झालंय त्यांना. पण थोडं ना अशा फिरण्याच्या ठिकाणी जर आपण त्या मुलांना घेऊन आलो आणि ते जर असं ठिकाण असेल की तिथे मुलंही खुश आणि तुम्हीही खुश, तर असंच एक ठिकाण पिंपरी चिंचवड शहरामध्ये बर्ड व्हॅली खूप छान ठिकाण आहे. आणि खरं म्हटलं ना तर आम्ही इथे पिंपरी चिंचवडमध्ये जवळजवळ 33 वर्ष झाली राहतोय, त्याच्यामुळे या ठिकाणाबद्दल बरीचशी माहिती आहे. हा जो रोड आहे ना, या रोडच्या दोन्ही बाजूला दोन खाणी होत्या, त्याच्यामध्ये एक खाण छोटी होती, दुसरी खाण खूप मोठी होती आणि त्याच्यामध्ये पाणी पण होतं भरपूर. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने खूप छान पद्धतीने डेव्हलप केलं ते आणि अतिशय सुंदर असं बर्ड व्हॅली खूपच सुंदर आहे. तर फक्त यायला आम्हाला उशीर झालाय, त्यामुळे जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी दाखवणार आहे. तर चला.
सुस्वागतम. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे या बर्ड व्हॅलीत आपले सहर्ष स्वागत. बर्ड व्हॅली म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा 27 एकर जागेवर साकारलेला महत्वाकांक्षी प्रकल्प. देवलोक वाटेल अशी व्हॅली. चला तर मग पक्ष्यांच्या जगात जाऊ आणि पक्ष्यांच्या माध्यमातून जाणून घेऊ एक दैदिप्यमान प्रवास पिंपरी चिंचवड पासून बर्ड व्हॅली निर्मितीपर्यंतचा. तर पिल्लांनो, चला ऐकूया आज इतिहास पिंपरी चिंचवडचा, तिथल्या संस्कृतीचा, कलेचा आणि आपल्यासाठी असलेल्या बर्ड व्हॅलीचा.
इवले इवले से हे जीवन त्या मनाचा तूच आधार, त्या चिमुकल्याचे संवर्धन काळजाची हीच पुकार, पाखरांच्या या पसंत करणाऱ्या विश्वात आपुले स्वागत आहे.
चला पिलानो सफर करूया, चला पिलानो सफर करूया पक्ष्यांच्या नव जगताची, मुक्त विहारण स्वच्छंदी मन मजा लुटूया उडण्याची. भिरभिर या झाडावर भिरभिर त्या फांदीवर मजा लुटूया भरारीची. जुळजुळ या पाण्यावर उंच उंच त्या गगनावर मजा लुटूया सफरीची. अरे मजा लुटूया लुटूया सफरीची, अरे मजा लुटूया लुटूया सफरीची, अरे मजा लुटूया लुटूया बर्ड व्हॅलीची, पिंपरी चिंचवडच्या त्या बर्ड व्हॅलीची. पाखरांच्या ह्या गगनी वाऱ्यावरती लकेरी, एक सुटीने अन प्रेमानी विश्वाची करती वारी. हे देवा वरदान दे, लागू दे संगत यांची सदा सर्वदा.
मंगल देशा, पवित्र देशा, दगडांच्या देशा असं लिहिणाऱ्या गोविंदाग्रजाचा हा देश, आपला महाराष्ट्र देश. या महान देशामध्ये ही बर्ड व्हॅली तयार केली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने. पिंपरी चिंचवडनी सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगतीचं शिखर गाठलं. मराठी संस्कृतीची सुरुवात होते ते माऊलींच्या भक्ती परंपरेपासून. पिंपरी चिंचवड जवळची दोन अत्यंत पावन तीर्थक्षेत्र म्हणजे आळंदी आणि देहू, जिथून आषाढी कार्तिकीस पालख्या निघतात. लाखो वारकरी दिंड्या पताका नाचवत पंढरपूर वारीस निघतात. वारीचा हा भक्तिमय सोहळा डोळे आणि मन सुखावणारा असतो. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजराने जेव्हा आसमंत भरून जातो तेव्हा साक्षात विठू माऊली भेटल्याचा भास होतो. संत बहिणाबाई म्हणतात, ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस.
दुरितांचे तिमिर जाओ हे दान विश्वाच्या देवाकडे मागणाऱ्या संत ज्ञानेश्वरांचे समाधीस्थान आळंदी येथे आहे. तर प्रीतीचा तो कळवळा जिव्हाळाची वेगळा म्हणणाऱ्या तुकाराम महाराजांचे जन्मस्थान श्री क्षेत्र देहू येथे. संत तुकारामांचा समाजाप्रती कळवळा समजल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीने त्यांची भेट घेतली. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाचे पहिले सुवर्णाक्षर. छत्रपती शिवरायांच्या पाठीशी आई भवानी, मासाहेब जिजाऊ आणि साऱ्या संतांचा आशीर्वाद होता, म्हणूनच स्वराज्य स्थापन झाले. स्वराज्य स्थापनेची वार्ता सर्वांस पोहोचावी म्हणून छत्रपतींनी राज्याभिषेक करवला आणि अंधाराचा विनाश करणाऱ्या सूर्याचा तेजपुंज अवतार उगवला. राज्याभिषेकासाठी जेव्हा महाराज एक एक पायरी चढत होते तेव्हा महाराजांना त्यांच्यावर जीव ओवाळून टाकणारे पराक्रमी वीर आठवत होते. मुरारबाजी देशपांडे,
जोवर या मुरारबाजीच्या कुडीत प्राण आहे तोवर या मुघलांचा पाय पुरंदरला लागू देणार नाही मी. राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं.
नरवीर तानाजी मालुसरे. गड आला पण सिंह गेला. छत्रपती जाणू होते की हा सुदिन येण्यास कारण हे सारे जीवाभावाचे सोबती. महाराजांनी रयतेस स्वराज्य दिले, सुराज्य दिले, सुखी केले आणि या स्वराज्याचे व्रत पुढे समर्थपणे सांभाळले ते त्यांचे चिरंजीव संभाजीराजे यांनी.
मी संभाजीराजे वंशज शिवाजीराजे भोसले.
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हिंदवी स्वराज्य लयास जाईल असे औरंगजेबाला वाटले, परंतु तसे न झाल्याने तो वेडापिसा झाला. त्याने फितुरास हाताशी धरले आणि संभाजीराजांना कैद केले. काळाने घात केला. धर्म बदलला तर जीवदान देईल असे औरंगजेबाने राजांना सांगितले आणि संभाजीराजे गरजले.
औरंगजेब!
संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, मगर हिंदू धर्म नहीं छोड़ेगा. हम स्वराज्य के रक्षक हैं. आम्ही ईमान विकत नाही.
त्या पश्चात इंग्रजांचं राज्य आलं. स्वराज्य संपलं, पण स्वराज्याची आस संपली नाही. इंग्रजांच्या काळातही ती धारदार झाली, ज्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
काळ धगधगत्या देशप्रेमाचा होता. स्वराज्य आणि स्वातंत्र्य स्थापनेच्या संग्रामाचा होता. देशभर चाललेला स्वातंत्र्य संग्राम पुणे, पिंपरी चिंचवड परिसरात अधिक प्रखर झाला होता. त्यात अनेक तरुण आहुती देत होते. पिंपरी चिंचवड परिसरात एक वाडा होता, आजही आहे, चापेकर वाडा. घरात साऱ्या स्त्रिया, वडील परगावी, यामुळे घराची जबाबदारी होती तीन तरुणांवर, दामोदर चापेकर, बाळकृष्ण चापेकर आणि वासुदेव चापेकर. वडील हरिपंत कीर्तनकार, त्यांना कीर्तनाची आवड, मात्र त्यांच्या तीन पुत्रांस जोड बैठकांची आवड. मनात देशप्रेम, पण वडिलांच्या अनुपस्थितीत घराची जबाबदारी आली. देश स्वतंत्र करण्यासाठी आपणही लढ्यात उतरावं हा विचार तिघांना स्वस्थ बसू देत नव्हता. त्यातच 19व्या शतकाच्या अखेरीस पुण्यात प्लेगच्या साथीने थैमान घातले. प्लेगवर नियंत्रण राखण्याच्या हेतूने इंग्रज सरकारने एक समिती नेमून त्यावर वॉल्टर चार्ल्स रँड या अधिकाऱ्याची नेमणूक केली. हा अधिकारी तपासणीच्या नावाखाली जनतेचा अमानुष छळ करू लागला, लोकांची घरे जाळू लागला, स्त्रियांशी अश्लील वागणूक, पुरुषांना अमानुष मारहाण करू लागला, देवघरे फोडू लागला आणि संतापाची लाट उसळली. अवतीभोवतीचा अमानुष अत्याचार पाहून चापेकर बंधूंचे माथे ठणकले. मनात स्वातंत्र्याची ठिणगी पडली होतीच. या अत्याचारांनी वणवा पेटला. निबिड काळोखात घोड्यांच्या टापांचे आवाज आले आणि मागून इशाऱ्याची खूण, गोंद्या आला रे. त्या खुणीसरशी बापूराव बाहेर पडले. बग्गीतल्या इस्मावर गोळी झाडली आणि निघणार तोच पुन्हा खुणेचा आवाज आला.
गोंड्या!
पण दामोदर चमकले. त्यांना कळले, सावज मागच्या बोगीत आहे. स्वकीयांवरल्या अन्यायाचा सूड चापेकर बंधूंनी घेतला आणि देशासाठी दामोदर आणि इतर दोन चापेकर बंधू फासावर चढले.
मंडळी, ऍक्च्युली आम्हाला जरा लेट झाला यायला, पाऊस होता संध्याकाळी, त्याच्यामुळे उशिरा यावं लागलं. पण लेझर शो बघायला मिळाला, खूप सुंदर आहे. हे बघा, हे असं एवढं मोठं आहे आणि हे इथे बोटिंग पण आहे. तर 7 वाजता लेझर शो जो आहे ना तो 7 वाजता तिकीट विक्री सुरू होते. 20 रुपये ॲडल्टसाठी आहे आणि मुलांना 10 रुपये आहे लेझर शोची. आणि बर्ड व्हॅलीची जी आहे ना ती वेगळी आहे, ती 10 रुपये आहे मोठ्यांसाठी आणि मुलांसाठी 5 रुपये. पण लेझर शोची तिकीट विक्री ही 7 वाजता सुरू होते आणि 7:30ला तो शो सुरू होतो. आणि ते बघा तिकडे ते पॅडलच्या बोट सुद्धा आहेत. असा सगळा राऊंड आहे आणि पूर्ण वॉक ट्रॅक आहे संपूर्ण गार्डनमध्ये छान आहे बाहेरच्या बाजूने आणि आतमध्ये पाण्यात बोटिंग आहे. हे बघा, सुरुवातीला इथे ना वडार मजूर आणि त्यांचं शिल्प आहे आणि हे इतकं समर्पक आहे ना, म्हणजे मी तुम्हाला अगोदरच सांगितले ते खाणी होत्या आणि त्यात काम करणारे कामगार, त्याच्यामुळे ते इतकं शिल्प त्याला एकदम समर्पक असं छान वाटतंय एंट्रन्सला. बर्ड व्हॅली उद्यान पिंपरी चिंचवडमध्ये. मंडळी, तुम्हाला तर आम्ही दाखवलं आणि खूप सुंदर आहे लेझर शो तर एकदम मस्त. खरंच मुलांना घेऊन नक्की या आणि सगळ्यांनी मिळून आनंद घ्या, कारण अतिशय सुंदर आहे. दुपारी 12 वाजल्यापासून गार्डन सुरू होतं, 12 ते 7 गार्डनचं टायमिंग आहे आणि 7 वाजता लेझर शोचं तिकीट विक्री सुरू होते. लेझर शो 7:30 वाजता सुरू होतो. असं सगळं आहे. गार्डन सुद्धा आता आम्हाला तुम्हाला दाखवता आलं नाही, पण खूप सुंदर आहे. पूर्णपणे वॉक ट्रॅक आहे पूर्ण पाण्याच्या म्हणजे त्या तलावाच्या भोवती आणि गार्डन पण आहे, तिकडेही पक्षी आहेत. तर खूप बघण्यासारखं आहे. लेझर शो तर तुम्ही याच्यामध्ये बघालच, इतका अप्रतिम आहे ना. आत्ताच छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी आलेला होता, त्याच्यामुळे मुलांना काय आणि तुम्हालाही सगळ्यांना खूप आवडेल. शेवटी पुन्हा एकदा सांगते की आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.